भारतीय लोक हे चहाप्रेमी आहेत आणि त्यांचा चहा म्हणजे फक्त टी नसून ते अनेक हर्ब्स, मसाले आणि चहाचे मिश्रण असते. बऱ्याच जणांसाठी चहा ही एक थेरपी आहे. त्यामुळे झटकन मूड बदलतो. चहावर एक घोट घेतलाच चहाप्रेमींच्या चेहऱ्यावर आनंद पसरतो. हाच आनंद वाढवण्यासाठी चहा अधिक हेल्दी बनवण्यासाठी त्यामध्ये हे जिन्नस घाला. लवंग यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात. यात असलेल्या अँटीबॅक्टेरियल गुणधर्मामुळे शरीरातील किटाणूंशी सामना करण्यास मदत होत असते. दालचिनी हा एक मसाल्याचा पदार्थ म्हणजे एक प्रकारचे औषध आहे. यात अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. तसेच मधुमेह, कॅन्सरचे सामना करण्यास याचा फायदा होतो. त्याचबरोबर कार्डिओव्हास्क्युलर डिसीज आणि न्यूरोलॉजिकलशी सामना करण्यास याची मदत होत असते. काळे मिरी अँटीऑक्सिडंट आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्माने युक्त असा हा मसाला पदार्थ ट्यूमरचा वाढीस नियंत्रित करतो. मेंदूला नवे तेज प्राप्त होऊन ते सतेज होतो. तसेच यात अँटीप्रेझेंट गुणधर्म असतात. आलं सर्दी खोकल्यावर आलं गुणकारी असल्याचे आपण जाणतोच, पण त्याचबरोबर मळमळ, मायग्रेन, हायपरटेन्शन आणि आर्थरायटिसवर देखील आलं फायदेशीर ठरतं. हळद मसाल्याचा पदार्थ हळद अतिशय गुणकारी आहे. त्यामुळे तुमच्या संपूर्ण शरीराला ऊर्जा मिळते. तसेच गॅस निघून जाण्यास, पचन सुधारण्यास, मासिक पाळी नियमित करण्यास आणि पित्ताशयातील खडे विरघळून जाण्यास मदत होत असते. आर्थरायटिसवर आराम मिळवण्यास हळद फायदेशीर आहे. गवती चहा. गवती चहामुळे पटकन मूड चांगला होतो आणि तणावमुक्त होण्यास मदत. यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी, अँटी फंगल गुणधर्म असतात. दातदुखी, पोटदुखी आणि पोटाच्या इन्फेक्शनवर गवती चहा उपयुक्त ठरतो. तुळस औषधी असून त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. ब्लड ग्लुकोज, ब्लड प्रेशर आणि लिपिड लेवल आटोक्यात ठेवण्यास याची मदत होते. तसेच तुळशीमध्ये अँटी डिप्रेशंट गुणधर्म असल्यामुळे ताण निघून जाण्यास आणि स्मरणशक्ती वाढण्यास अतिशय उत्तम असते. विलायची. विलायची चहा पिल्याने पचन सुधारते. यात फायबर असल्याने बद्धकोष्ठता, ॲसिडिटी सारख्या समस्या होत नाही. हृदय हेल्दी राहण्यास मदत होत असते. ब्लड सर्क्युलेशन पण चांगले राहण्यास मदत होते. घशामध्ये खवखव होण्यापासून आराम मिळतो. यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात, जे घशाचे इन्फेक्शन दूर करण्यास मदत होते. विलायचीमध्ये व्हिटॅमिन सी असल्यास याचा चहा पिल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यास मदत होते. तसेच तोंडाचे दुर्गंधी दूर होण्यास मदत होते. तोंडाशी निगडीत त्रास दूर होतात. तेजपत्ता हृदयासाठी अतिशय फायद्याचे. यामध्ये रुटीन आणि कॉफिन असे असते. कोलेस्ट्रॉल पातळी कमी करण्यास मदत होते. यामुळे हृदय रोगासारख्या समस्या सुटका होण्यास, युक्रेनचा धोका कमी होण्यास मदत होते. या पानांमध्ये दाहक विरोधी गुणधर्म देखील असतात. क्रिमोज, सांधेदुखी आणि संधिवात यासह कोणत्याही प्रकारची वेदना कमी करण्यास मदत होत असते. त्या अभ्यासानुसार तमालपत्र काही गुणधर्म असतात जे कर्करोगाच्या पेशी नष्ट करण्यास मदत करतात. यात फायटोनाइड्स असतात आणि कॅरोटीन शरीरातील कर्करोगाच्या पेशी दूर करण्यास मदत होत असते. तसे अनेकदा किडनी स्टोन आणि इतर गॅस्ट्रिक समस्या येऊ शकतात. तमालपत्र युरियाची पातळी कमी करण्यास मदत करत आहे. जीवाणूपासून मुक्त होण्यास मदत होत असते, ज्यामुळे आपल्याला सर्दी किंवा खोकल्यापासून आराम मिळतो. श्वसनाच्या समस्या तमालपत्र खूप फायदेशीर आहे. आपण चहाचे नियमित सेवन केल्याने आपल्याला टाईप 2 मधुमेहाशी लढण्यास मदत होते. यामुळे इन्सुलिनचे उत्पादन वाढते, त्यामुळे शरीरातील ग्लुकोजची पातळी नियंत्रित राहते. चक्रीफूल नैसर्गिक खास चव आणि सुगंध असते, ज्यामुळे चहा अधिक आकर्षक आणि चवदार होतो. अँटीऑक्सिडंट असतात जे शरीरातील हानिकारक घटकांना नष्ट करतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. आपले पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. त्याचबरोबर पोटदुखीसारख्या समस्या दूर होण्यास मदत होत असते. चक्रीफुलाचा सुगंध शांत आणि आरामदायक असतो, त्यामुळे चहा पिऊन ताण कमी होण्यास मदत होत असते. चक्रीफुलामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि इतर गुणधर्म रोगप्रतिकारशक्ती वाढवतात आणि अनेक रोगापासून संरक्षण होते. आपण आपल्या समस्या चहामध्ये हे पदार्थ टाका आणि आपले आरोग्य निरोगी राहण्यास मदत होईल.